नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत घरोघरी तुळशींची लग्न लावली जातात आणि खास करून ज्यांच्या घरी मुलामुलींसाठी स्थळ बघितली जात आहेत, लग्न ज्यांचं करायचं आहे त्यांच्या घरामध्ये तर तुळशी विवाह हा नक्की करावा असं म्हटलं जातं. मग यामागे नक्की काय कारण आहे? तुळशी विवाह केल्याने त्या कुटुंबाला नक्की कोणते लाभ होतात? आजच्या व्हिडिओमध्ये यंदा म्हणजे 2025 मध्ये तुळशी विवाह कधीपासून कधीपर्यंत करू शकतो, सगळ्यात महत्त्वाचं तुळशीचं लग्न घरच्या घरी कसं लावावं आणि तुळशीची थोडक्यात माहिती असे या एकाच व्हिडिओमध्ये, आणि त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, प्रथम जाणून घेऊया तुळशी विवाहाची सुरुवात कधीपासून. तर यंदा तुळशी विवाहाची सुरुवात होणार आहे 2 नोव्हेंबरपासून, म्हणजेच 2 नोव्हेंबरपासून ते 5 नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह हा केला जाईल. म्हणजेच काय, तर 2 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर यापैकी तुम्ही कोणत्याही दिवशी तुमच्या तुळशीचा विवाह हा करू शकता. 5 तारखेला आहे त्रिपुरी पौर्णिमा आणि या पौर्णिमेने तुळशी विवाहाची समाप्ती होणार आहे. म्हणजेच 2 तारखेला सुरुवात आणि 5 तारखेला समाप्ती. मग 2, 3, 4, 5 या 4 दिवसांपैकी तुम्ही कोणताही एक दिवस निवडा आणि तुळशीचा विवाह करा. मी मगाशी म्हटलं तसं कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशीचं लग्न करण्याची प्रथा आहे. तरीसुद्धा प्रामुख्याने बरेच जण कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशीचा विवाह करतात. काही स्त्रिया आषाढी एकादशीला तुळशीचं रोप लावतात, ते वाढवतात आणि मग कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशीचा विवाह करतात. आता आपण जाणून घेऊया विवाहाच्या दिवशी नक्की कोणकोणत्या गोष्टी आपण करायला हव्यात. बघा, तुळशी विवाहाच्या दिवशी घरातील एक कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची म्हणजे तुळशीचं रोप असलेल्या कुंडीची गेरू आणि चुन्याने रंगरंगोटी करावी. त्याचबरोबर बोर, चिंचा, आवळा, कृष्णदेव सावळा असं त्यावरती लिहावं. बोर, चिंचा, आवळा, सीताफळ हे सगळं त्या कुंडीमध्ये ठेवावं. कुटुंबातील कर्ता माणूस स्नान करून तुळशीची आणि कृष्णांची पूजा करतो आणि नंतर त्यांना हळद आणि तेल लावून स्नान, मंगल स्नान घालतो. तुळशीला नवीन वस्त्र देखील अर्पण केली जातात. त्यानंतर मांडवही घातला जातो. उसाची आणि धांड्याची खोपटी ठेवतात. पूजेची सगळी तयारी करून भगवान श्रीहरी विष्णूंना जागं केलं जातं आणि त्यानंतर बाळकृष्ण आणि तुळस दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टक म्हणून तुळशीचा विवाह लावला जातो. बघा, अनेक घरामध्ये शाळीग्रामशी सुद्धा तुळशीचा विवाह लावला जातो. घरातील कर्त्या व्यक्तीने त्यानंतर तुळशीचे कन्यादान सुद्धा करायचे असते आणि नंतर मंत्र पुष्पांजली म्हणून आरती करावी असं देखील सांगितलेलं आहे.
आपल्या घरातल्या कन्येला श्रीकृष्णासारखा पती मिळावा म्हणून तुळशीचा विवाह लावला जातो. बघा, ज्या घरात मुलामुलींचे लग्न म्हणजे उपवर मुलामुलींचे विवाह लवकर जमतात, मनासारखा जोडीदार त्यांना मिळतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. आणि त्यामुळेच तुमच्या घरात जर कोणी लग्नाचे मुलं मुली असतील तर तुम्ही तुळशीचा विवाह नक्की करावा. बघा, या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याची देखील पद्धत आहे. तुळशीचा विवाह झाल्यानंतर चातुर्मासात जी व्रत घेतलेली असतात त्या सगळ्यांची सांगता करतात. तसेच चातुर्मासात जे पदार्थ वर्ज्य मानले जातात त्या पदार्थांचं दान करून मग स्वतः सेवन करायला सुरुवात केली जाते. तसेच तुळशी विवाहाच्या दिवशी संध्याकाळी ब्रह्मांड पोकळीतील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांच्या सूक्ष्म लहरींचे ब्रह्मांडात आगमन होते. वातावरणातील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांच्या कार्याचं प्रमाण वाढून या लहरीचा संयोग घडून येतो. या लहरीच्या संयोग सोहळ्यालाच तुळशी विवाह असं म्हणतात. तुळशीच्या रूपात लक्ष्मीची आणि श्रीकृष्णांची पूजा केली जाते. या दोन्ही तत्वांचा अधिकाधिक लाभ मिळवण्यासाठी संध्याकाळी तुळशी विवाह साजरा केला जातो. बघा, तुळशी विवाहाचा मुहूर्त काळातच श्री विष्णू लक्ष्मी या दोन तत्वांच्या लहरींचं आगमन आणि संयोग घडून येत असतो. वातावरणातील या सात्विकतेचा फायदा मिळावा यासाठी तुळशी विवाह हा मुहूर्त काळातच केला जातो. आता आपण तुळशी विवाहाची एक आख्यायिका सुद्धा सांगितली जाते. जालंधर असुराची पत्नी वृंदा अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्य प्रभावामुळे देवांनाही त्या राक्षसाला मारणे शक्य होत नव्हतं. तेव्हा देवांनी भगवान श्रीहरी विष्णूंची मदत मागितली. वृंदेचं पातिव्रत्य जालिंदराचे रक्षण करते हे भगवान श्रीहरी विष्णूंच्याही लक्षात आलं आणि म्हणूनच त्यांनी जालिंदराचं रूप घेऊन वृंदेच्या महाली प्रवेश केला. वृंदा आनंदून गेली. तिला वाटलं आपला पती आला आहे, पण त्यामुळे तिचं सत्वहरण झालं आणि जालिंदराचा पराभव झाला. हे जेव्हा वृंदेला कळालं तेव्हा वृंदा संतापली, दुःखी झाली आणि तिने भगवान श्रीहरी विष्णूंना शाप दिला. पण भगवान श्रीहरी विष्णूंनी तिला वरदान दिलं, तुळस म्हणून तू प्रकट होशील आणि जगात सगळ्यात पवित्र गोष्ट म्हणून तू प्रसिद्ध होशील. त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वतः तिच्याशी लग्न केलं आणि त्या विवाहाची स्मृती म्हणून कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात. बघा, ही झाली आख्यायिका. पण तुळस ही बहुगुणी आणि खूप प्रभावी औषधी अशी वनस्पती आहे. त्यामुळे शास्त्राने देवपूजा श्रद्धा यामध्ये तुळस आवश्यक सांगितलेली आहे. एखाद्याच्या गळ्यात जर तुळशीची माळ असणे हे देखील धार्मिकतेचे सदाचाराचे प्रतीक मानलं जातं. तसेच अनेक व्याधींवर तुळस हे प्रभावी औषध आहे. श्री विष्णूला तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीचं पान वाहिल्याने भगवान श्रीहरी विष्णू जितके प्रसन्न होतात तितकेच ते कशानेही प्रसन्न होत नाही. त्याच्यामुळे तुळस ही भगवान विष्णूंना आवर्जून व्हावी. तसे तुळशी पूजेशिवाय नित्यपूजा देखील पूर्ण होत नाही. मरतेवेळी अंगावर तुळशीपत्र असणारा मनुष्य वैकुंठात जातो अशी देखील श्रद्धा आहे आणि म्हणूनच मृतकाच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशीपत्र ठेवण्यात येते. तुळस दूषित वायू शोषून घेते आणि प्राणवायू सोडते हे शास्त्राने देखील सिद्ध केलं आहे आणि म्हणूनच दारोदारी तुळशी वृंदावन बांधली जातात. दारात तुळस असणे शुभ मानलं जातं. तिच्याजवळ संध्याकाळी दिवा लावला जातो, नमस्कार केला जातो. तसेच बघा, दारामध्ये सुकलेली तुळस कधीही असू नये. तुळस जर सुकली असेल तर ती वेळीच काढून टाकावी, तिच्या जागी नवीन तुळस लावावी. दारातली तुळस सतत सुकणे हे देखील चांगलं मानलं जात नाही आणि म्हणूनच तुळशीची योग्य ती काळजी आपण घेतली पाहिजे. बघा, तुळशीचं दर्शन केल्याने, स्पर्श केल्याने, ध्यान, नमन, पूजन तसेच सेवन केल्यामुळे युगायुगांची पातकं नष्ट होतात. तुळशीचं बन असलेल्या परिसरातील कोसभर भूमी गंगेसारखी पवित्र होते असे स्कंद पुराणात म्हटलं आहे. त्याचबरोबर ज्या घरी तुळशीचं बन आहे ते घर तीर्थासारखं पवित्र असतं असं देखील ग्रंथामध्ये सांगण्यात आलं आहे. तुळशीच्या वनस्पतीत मुळापासून अग्रभागापर्यंत सर्व देवता वास्तव्य करतात. तर असे हे पवित्र रोप, लक्ष्मीचं प्रतीक असलेली तुळस प्रत्येकाच्या दारात असायला हवी आणि प्रत्येकाने यावर्षी तुळशीचा विवाह अगदी घरच्या घरी आवश्यक करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुळशी विवाह संदर्भातील माहिती व तुळशीचं महत्त्व या विषयावर माहिती जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.